लोकशान न्यूज़ प्रतिनिधि शेख अबरार के साथ महाराष्ट्र औरंगाबाद ज़िले तालुके सिल्लोड में हूँ। जानकारी लेने के लिए आज आए 6 जनवरी 2025 रोज़ ही। यहाँ पे जो है तो काफ़ी लोगों को दिक्कतों का सामना करना पड़ रहा है ऑनलाइन के लिए, ऑफलाइन के लिए और नाम जो है तो मशीन में आने के लिए। सर से जानकारी लेने के लिए हम यहाँ पे पहुँचे।
नमस्कार, माझं नाव बळीराम मुंडे, निरीक्षण अधिकारी सिल्लोड.
सर, जो है तो लोगों को ऑनलाइन के लिए दिक्कत आ रही है बहुत दिनों से और बैनर भी लगा हुआ है, पर पब्लिक जो है तो आपको तकलीफ दे रही है, तो आप बोलना चाहेंगे पब्लिक को?
नाही नाही, पब्लिक आम्हाला तकलीफ नाही दिलेली. ॲक्च्युली ज्या पब्लिकचं काम आहे ते साहजिकच आहे, ती पब्लिक आपल्या ऑफिसमध्ये येणारच.
बराबर।
ऑलरेडी असं कसं आहे, आता आपण ही जेवढी पब्लिक गेलेली सर्वांचं ते काम झालेलं आहे, पण आपला 1 नोव्हेंबरपासून डाटा अपडेट न झाल्यामुळं काही लोकांचं नाव कमी केलेले, काही लोकांचे वाढवलेले, काही लोकांना प्राधान्य कुटुंब योजनेमध्ये समाविष्ट केलेले, जे म्हणजे की ज्या योजनेमध्ये धान्य भेटतं अशा लोकांचं अपडेट झालेलं नाही. आपल्या इथून सर्व काम सर्वांचे करण्यात आलेले आहेत. मग ते नाव कमी असो जास्त असो, धान्य भेटण्याच्या योजनेमध्ये टाकलेलं असो, पण ते डाटा अपडेट न झाल्यामुळं आज हे लोक जे आहेत ते आपल्याला इथे येऊन विचारपूस करतात. आणि साईट सुरू होण्यासाठी बी माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी साहेबांनी बी वरच्या स्तरावर पत्र व्यवहार पाठवलेला आहे. आणि हा साईटचा इश्यू सध्या आपल्या तालुक्यात नसून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या ही परिस्थिती सुरू आहे.
सर, जैसे कि सिल्लोड शहर में जो है तो आपके पास में कैबिन में आने के बाद में हर व्यक्ति ऐसा जो है तो मेरे को देखने को नहीं मिला कि हर व्यक्ति को आपने जो है तो पूरी पद्धति से समझा के और पूरी जानकारी देने के बाद में उसको यहाँ से भेजा।
नाही, आता जवळपास कसं सर्व ग्रामीण भागातले लोक राहतात, काही शिकलेले राहतात, काही शिकलेले नाही राहत. आपण जर त्यांना सविस्तर व्यवस्थित समजून जर सांगितलं तर त्यांच्या बी मनाला कुठेतरी थोडंफार समाधान होतं की नाही चला आम्हाला कोणत्या तरी कर्मचारीने अधिकाऱ्याने आम्हाला रिस्पॉन्स दिलं, चेअरवर बसवलं. सध्या जो साईटचा इश्यू आहे ते आपण त्यांना समजून सांगितलं तर साहजिकच आहे ना, लोक बी समजदार आहेत, समजून घेतात.
ठीक है सर, एक बात यह है कि जो लोगों के नाम ऑनलाइन आ गए और वो मशीन में अपडेट नहीं बता रहा है, उसके लिए जानकारी।
नाही, मशीनमध्ये ज्या लोकांचे नाव आलेले आहेत आणि अपडेट झालेले नाहीत असं तुमचं म्हणणं आलेलं आहे, पण जर मशीनमध्ये आलेलं असेल तर 100% ते अपडेट झाला असेलच.
हाँ।
काही लोकांचे मशीनमध्ये नाव आलेले नाहीत, आपल्या इथून काम झालेलं आहे, पण त्यांचा ई-पोस्ट मशीनवर त्यांचा डाटा अवेलेबल झालेला नाही आहे.
सर, अब ये कब तक चालू हो जाएंगी साइट आप?
सर पहा, सध्या आमच्याकडे कम्प्युटर सेक्शनमधून 6 तारखेचा मॅसेज होता की 6 तारखेपर्यंत साईटच्या समस्यावर काम सुरू आहे. पण आज रोजी सध्या तरी साईट काही सुरू नाही आहे, पण शक्यतो ह्या 1-2 दिवसामध्ये साईट सुरू होण्याचे प्रयत्न आहेत.